Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील SITच्या ताब्यात असणाऱ्या सर्वच्या सर्व 8 जणांवर मोक्का लावण्यात आला आहे. मात्र खंडणीच्या गुन्ह्याखाली अटकेत असणाऱ्या Valmik Karadवर मात्र अजूनही मोक्का लावण्यात आलेला नाहीये. गृह विभागानं सर्वच्या सर्व 8 आरोपींना संघटित गुन्हेगारीसाठी मोक्का अंतर्गत आणलं असलं तरी Valmik Karadला देखील या प्रकरणात सह आरोपी करण्यात यावं आणि त्याच्यावर मोक्का लावण्यात यावा अशी मागणी सध्या जोर धरताना दिसते. तो लागणार की नाही हा तसा नंतरचा भाग. मात्र Valmik Karad या प्रकरणात आजही कायद्याच्या चौकटीनुसार सेफ झोनमध्ये आहे. मात्र सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य मारेकरी म्हणून अटक करण्यात आलेल्या या 8 आरोपींवर मोक्का लागल्यानं नक्की काय बदलणार आहे? हा मोक्का कायदा नक्की असतो तरी काय? आरोपींना या कायद्यामुळे फाशी होऊ शकते की जन्मठेप? तेच सविस्तर समजून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची प्रशासनाची तयारी सुरू होती. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर यापूर्वी देखील वेगवेगळ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच यातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा स्पष्ट सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आता SIT कडून sudarshan ghule, Vishnu Chate, Sudhir Sangle, jairam chate, Sudhir Ghule, Pratik Ghule, krushna andhale आणि सिद्धार्थ सोनवणे अशा सर्वच्या सर्व 8 जणांवर संघटित गुन्हेगारी केल्याबद्दल मोक्का लावण्यात आला आहे. यातल्या Sudarshan Ghuleवर 10 वर्षात 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत. धारूर पोलीस ठाण्यात घुलेवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. केज पोलीस ठाण्यात एकूण 8 गुन्हे असून मारहाणीचे 4, चोरीचा 1, अपहरणाचा 1 तर 2019 मध्ये खंडणीचा 1 गुन्हा आहे. अंबेजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा गुन्हा देखील त्याच्यावर नोंद झालेला आहे. महेश केदारवर 5 गुन्हे तर अवघ्या 21 वर्षाच्या जयराम चाटेवर 3 गंभीर प्रकरणाचे गुन्हे दाखल आहेत. तर 24 वर्षीय प्रतीक घुलेवर 5 तर अद्याप फरार असणाऱ्या कृष्णा शामराव आंधळे याच्यावर तब्बल 6 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आधी केवळ या 6 जणांवर मोक्का लावण्यात येईल असं वाटत असताना सरपंच santosh deshmukh यांच्या लोकेशनची माहिती देणाऱ्या सिद्धार्थ सोनवणे आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी असणाऱ्या विष्णू चाटेवर देखील मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र Valmik Karad याला केवळ खंडणीच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आल्यामुळे त्याच्यावर अद्याप मोक्का लावण्यात आलेला नाहीये. पण सर्वात आधी समजून घेऊयात की हा मोक्का कायदा नक्की असतो तरी काय. MCOCA अर्थात Maharashtra Control of Organised Crime Act असा या कायद्याचा फुल फॉर्म सांगता येईल. 1999 मध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा कायदा संमत करण्यात आला होता. संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी या कायद्याची तेव्हा महाराष्ट्राला फार गरज होती.
कधी काळी चर्चेत आलेला टाडा कायद्याच्या धर्तीवर 24 फेब्रुवारी 1999ला मोक्का कायदा तयार करण्यात आला. विशेष म्हणजे मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या कारवाईचा खटला विशेष न्यायालयात हा चालवला जातो. अपहरण, खंडणी, हत्या, अंमली पदार्थांची तस्करी यासह गंभीर गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का लावण्यात येतो. गुन्ह्यात फक्त एक व्यक्ती असेल तर तेव्हा मोक्का हा लावता येत नाही. जेव्हा गुन्ह्यात 2 किंवा त्यापेक्षा अधिक म्हणजेच टोळी असेल तर मोक्का हा कायदा अंमलात आणला जातो. यात एक विशेष अट आहे, ती म्हणजे यातील आरोपींपैकी एकावर मागील 10 वर्षात 2 गुन्ह्यात न्यायालयात दोषारोप पत्र दाखल झालेलं पाहिजे. शहरामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त तर ग्रामीण भागामध्ये पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे मोक्काविषयी तपास करण्यासाठी हा देण्यात येतो. गुन्ह्याच्या घटनेचा तपास अधिकारी गुन्हेगारी टोळीचा अहवाल तयार करून मोक्का लावण्यासाठीचा प्रस्ताव तयार करत असतो. परवानगीचा अर्ज मोक्का कायदा कलम 23(1) नुसार पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे पाठवला जातो. त्या अर्जासोबत आरोपीचे किंवा गुन्हेगारी टोळीच्या मागील 10 वर्षांच्या गुन्ह्याचा तपशील दिलेला असतो. त्या अहवालाचा अभ्यास करून मोक्का लावण्यास पोलीस महानिरीक्षकांकडून मंजुरी येते. सदर परवानगी मिळाल्यानंतरच मोक्का अंतर्गत ही कारवाई केली जाते. मोक्का लागल्यास आरोपीला अटकपूर्व जामीन हा कधीच मिळवता येत नाही. भारतीय दंडविधान संहितेच्या लावलेल्या कलमांखाली जेवढी शिक्षा असेल तीच शिक्षा मोक्काच्या कलम 3(1) नुसार देता येईल. ही शिक्षा किमान 5 वर्ष ते जन्मठेप पर्यंत राहील. त्याचबरोबर किमान दंड हा 5 लाखांपर्यंतचा असेल. तसेच दोषींची मालमत्ता जप्त करण्याचीही तरतूद या कायद्यात आहे. संघटित गुन्हेगारी करून जर आर्थिक फायदा घेतला जात असेल किंवा टोळी तयार करून जर गुन्हेगारी करत असाल तर त्या संदर्भात मोक्काची तरतूद केलेली आहे. हा सरकारकडून विशेष ऍक्ट म्हणून आणलेला आहे. यामध्ये संघटित गुन्हेगारी करत आर्थिक फायदा एखादा जर टोळी स्थापन करून गुन्हेगारी स्थापन करत असेल तर त्या संदर्भात मोक्का अंतर्गत कारवाई केली जाते. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर गुन्हेगारी पार्श्वभूमी तयार करणाऱ्या आरोपीस पोलिसांकडून पहिल्यांदा समज दिली जाते. मात्र या संधीचा आरोपीने गैरफायदा घेतला तर पोलिसांच्या तो रेकॉर्डवर येतो. आरोपीवर अटकेची तसेच नंतर तडीपारीची कारवाई होते. अशा आरोपींना अटक केली जाते. तरी सुद्धा आरोपीमध्ये सुधारणा न झाल्यास त्यावर तडीपारीची कारवाई केली जाते. यानंतरही आरोपीमध्ये जर सुधारणा झाली नसेल तर अशावेळी पोलिसांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा अधिकार हा प्रदान करण्यात आलेला आहे. पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत ही वाढवून दिली जाते. या कायद्यान्वये गुन्हेगारांना लवकर जामीन नसल्यामुळं अनेक गुंड वर्षानुवर्ष तुरुंगात राहतात आणि त्यामुळे त्यांची सुटका होईपर्यंत त्यांची संघटित टोळी ही मोडकळीस आलेली असते. त्यामुळे अत्यंत कडक समजल्या जाणाऱ्या या महाराष्ट्रातील कायद्याअंतर्गत आता सरपंच संतोष हत्याकांडातील सर्व 8 आरोपींवर मोक्का लावण्यात आल्यानं तपासात आणखीन पारदर्शकता आणि वेग येणार आहे.
मात्र दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातील सह आरोपींवर देखील मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल असा शब्द हा विधिमंडळात दिला होता. तीच लाईन पुढे घेऊन जात आता Valmik Karadवर देखील या कायद्याअंतर्गत कारवाई केली जावी अशी मागणी सध्या जोर धरताना दिसते. बाकी सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील SIT कडून लावण्यात आलेल्या या मोक्का प्रकरणी तुमची भूमिका काय? Valmik Karad याच्यावर देखील मोक्का लावण्यात येईल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.